जय जय रघुवीर समर्थ. जीवनाचे सत्य आहे की सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतं, पद सुद्धा एक दिवस निघून जातं, पण एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. ज्या लोकांना तुमची खरंच साथ द्यायची असते ते परिस्थितीचा कधीही विचार करत नाहीत. शरीरापेक्षा मनाचा थकवा खूप त्रासदायक असतो. शरीर थकलं तरी शांत झोप लागते, पण मन थकलेलं असलं की झोप उडून जाते. आपलं दुःख हे कायम अशाच लोकांना सांगा जे तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकतील. मित्रांनो, चांगले जीवन कसे जगावे? एक चांगली व्यक्ती बना. चांगुलपणा सद्गुरू भक्तीमुळे येतो. नामस्मरण करताना जरी आपण सद्गुरूंना पाहत नसलो तरी सद्गुरू आपल्याला पाहत असतात. जेथे नामस्मरण आहे तिथेच माझे प्राण आहेत. समर्थ म्हणतात, जिथे नाम आहे तिथेच माझे प्राण आहेत. तुम्ही नामस्मरण करता म्हणूनच मी तुमच्या मागे पुढे चालत असतो. मित्रांनो, दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा. आजपर्यंत जे दिलं ते तुझंच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर दिला आहेस. आयुष्य देखील तुझ्याच कृपा आशीर्वादाने सुखात, शांततेत, समाधानात, आनंदात आणि समृद्धीचं जीवन जगण्यासाठी मला नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण सतत मला होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझं आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी तूच घे. समर्था, माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होत, हीच मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा. समर्थांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. आपण आपल्याला जे हवं ते समर्थांकडे मागत राहतो. आपले कल्याण कशात आहे हे समर्थांना आपल्यापेक्षा जास्त चांगले समजते. त्यामुळे समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा. ते आपल्याला कधीच सोडून जात नाहीत. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. प्रार्थना आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती नक्कीच बदलू शकते आणि तिला अधिक सकारात्मक बनवते. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. एक महत्त्वाचा सल्ला आहे, काही गोष्टी सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा स्वतःला. कोण कसा वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा.
संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे जर कोणी असेल तर नक्कीच मार्ग सापडतो. त्यामुळे चांगले कर्म करा आणि सदैव पुढे चाला. सर्व दरवाजे बंद झाले तरीही सद्गुरूंच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा सद्गुरूंकडून ठेवा, इतरांकडून नाही. अडचणीत असाल तर सद्गुरू तारतील, एकटे असाल तर सद्गुरू सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर सद्गुरू दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर तेही पुसतील. फक्त सद्गुरूंना एकदा मनापासून हाक द्या, नक्कीच सद्गुरू आपल्याला त्या संकटातून वाचवतील. नशिबाने साथ सोडली म्हणून कधीच मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. मागील आठवणीने रडायचं नसतं, तर भविष्याचा विचार करून जगायचं असतं. कर्तृत्वाने माणूस घडतो हेच महत्त्वाचं असतं. क्षुल्लक संकटांना कधीच घाबरायचं नाही. एक ठेच लागली म्हणून कधीच थांबायचं नाही. धैर्याने त्याच मार्गावर खंबीरपणे चालत जायचं आणि सद्गुरूंवर विश्वास ठेवा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही कमतरता पडणार नाही. विश्वास असल्यास गॉड is great असं टाईप करा आणि हा संदेश ऐकत राहा. नाशिवंत देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले काय गमावले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमाने जग तू जिंक मग होतील सर्व सुखी. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे नेहमी दुर्लक्ष करा आणि सद्गुरूंवर विश्वास ठेवा. नामस्मरण करत राहा. प्रारब्धाची तीव्रता नामस्मरणानेच कमी होते, समाधान मिळते, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, संसारिक अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतात, घरात सद्गुरूंचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला सामोरे जाता येते, स्वभावात बदल होतो आणि आपल्या गरजा कमी होतात. किती दिवसांचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे तर हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. म्हणून तुम्ही सद्गुरूंचे नामस्मरण करा, सद्गुरूंचा मंत्र तुम्ही बोलत राहा, sadgurunche vichar दररोज ऐकत राहा. त्यासाठी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सत्य नेहमी कटू असते, त्यामुळे त्याचा आदर ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चाला. आयुष्याच्या वाटेवर सत्य आणि असत्याची निवड करणे नेहमी कठीण जाते, पण अशा वेळी सत्याची निवड करा, सत्याची कठीण वाट चाला आणि आनंदी राहा.
समर्थ म्हणतात, बाळा, माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असं मी केव्हा म्हणेन जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील, समोरच्याचे मन दुखावणार नाहीस ना याची काळजी घेशील, परंतु तुझे शब्द फुकट जात नाहीत ना याची पण जास्त काळजी तुला घ्यावी लागेल. ज्याला तुझ्या शब्दांची किंमतच नाही अशांच्या समोर उगाचच वायफळ बोलणे सोड. आता शांत रहा, स्वतःची ऊर्जा वाढवा. स्वतःला जे काही तुझ्या आयुष्यामध्ये हवं आहे, ज्या काही तुझ्या भव्य योजना आहेत, तुझी स्वप्ने आहेत, ते पूर्ण करण्यासाठी भरारी घे. अरे बाळा, आता जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा, कारण हा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसांची प्रकृती औषध बरं करत नाही, तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधारानेच ठीक होत असते. आपल्या शब्दाला धार नको तर आधार हवा. सद्गुरू म्हणतात, परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे फक्त तुम्हाला परिस्थितीशिवाय दुसरं कोणीही शिकवू शकत नाही. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, स्वतःचा आत्मविश्वास ढळू देऊ नका. कितीही बिकट परिस्थिती असो, मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. समर्थ म्हणतात, बाळा, आपल्या भविष्यामध्ये काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपल्याला खूप चुकीचं ठरवलं जातं. पण ज्याला तुमची साथ द्यायची असते तो देतच असतो आणि ज्याला सोडायची असते तो सोडून निघून जातो. म्हणूनच जो तुमची किंमत करतो, जो तुमचा आदर करतो, ज्याला तुमच्या शब्दांची किंमत आहे त्याच व्यक्तीला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही, तुमची कदर नाही, तुमच्यावर प्रेम नाही, अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. आपल्या आयुष्यामध्ये त्या व्यक्तीला थारा देऊ नका जो दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करतो, कारण एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. कारण नियतीचा फेरा प्रत्येकावर फिरत असतो, वेळ प्रत्येकाची येत असते. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, स्वतःवर संयम नेहमीच ठेवा. कधीही मनातून खचून जाऊ नका. देवापेक्षा कर्माची भीती बाळगा, कारण एक वेळ देव तुम्हाला माफ करेल, पण कर्म कधीच माफ करत नाहीत. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण फुंकर मारून अगरबत्ती विझवता येत नाही. म्हणूनच जेव्हा जेव्हा कर्म कराल तेव्हा नेहमी चांगले करा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळणार.
हाच विश्वास मनावर ठेवून मनामध्ये सकारात्मक आणि चांगले विचार आणून कार्य करण्यास सुरुवात करा. समर्थ म्हणतात, बाळा, नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेत असते, तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरताच तुमचा हात रिकामा करत असते. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, नेहमी संयम ठेवा. तुमचे दिवस आज ना उद्या नक्कीच चांगले होणार आहेत. चांगल्या कर्माचे फळ नेहमीच चांगले मिळणार आहे. समर्थ म्हणतात, अरे बाळा, जो चांगल्या मार्गाने चालत असताना माझे नाम घेतो त्याच्याकडून पावलोपावली यज्ञ घडत असते असे समजून जा. जो माणूस कुठलेही कार्य करत असताना माझे सतत नामस्मरण करतो त्याला समाधानी सौख्य लाभते. जेवताना प्रत्येक घासाबरोबर जो माझे नाम घेतो त्याला भोजन करूनही उपवासाचेच फळ मिळते. भोग भोगत असताना किंवा त्याग करताना जो नाम घेतो त्याला उणीवांचे बंधन कधीही लाभत नाही. या जगात सर्वात मोठी बुद्धी आहे. सर्वात चांगले हत्यार म्हणजे धैर्य आणि सर्वात चांगली सुरक्षा म्हणजेच विश्वास. सर्वात चांगले औषध म्हणजेच हसू आहे आणि आश्चर्य म्हणजेच हे सर्व विनामूल्य आहे. हे नेहमी स्मरणात ठेवा. समर्थ म्हणतात, अरे बाळा, दिव्याची ज्योत कधीही बोलत नाही, कारण तिचा प्रकाशच तिचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, कारण तेच आपला परिचय समोरच्याला देतील. सद्गुरू म्हणतात, अरे बाळा, संकटात असताना तुला मंदिरात येणे, ग्रंथ वाचणे किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. तेव्हा तुम्ही उदास असता, तुमच्या मनामध्ये दुःख असते. त्यावेळी आणखीन दुःखी राहण्यापेक्षा आता येता जाता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त माझे नामस्मरण करत राहा. मी त्या क्षणी तुझ्या सोबत असेल. माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी असतील. सद्गुरू म्हणतात, अरे बाळा, तुझ्या मनामध्ये नेहमीच एक प्रश्न असतो की समर्था, आजपर्यंत मी इतके दुःख सहन केलं आहे, माझ्या आयुष्यामध्ये चांगले दिवस कधी येणार आहेत? माझे दुःख कधी संपणार आहे? माझी काळजी, माझी चिंता आणि माझ्या या आर्थिक अडचणी कधी संपणार आहेत? समर्थ म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात कितीही अडचणी असोत, चिंता केल्यावर त्या अजून वाढतात, पण शांत राहिल्यावर त्या कमी होतात. संयम राखल्यास त्या पूर्णपणे संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात.
हे कधी होईल हे तुला समजणार देखील नाही. म्हणून येणाऱ्या प्रत्येक सकाळी माझे नामस्मरण करून तर पहा. तुझा येणारा पूर्ण दिवस, तुझ्या येणाऱ्या प्रत्येक दिवसातील क्षण आनंदात नाही बदलला तर मग सांग. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमच्या मनामध्ये फक्त नाम असते. कुठल्याही काळजी, चिंता तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये किंवा तुमच्या आयुष्यात येत नाहीत. म्हणूनच आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला नकळत टळून जातात आणि हे टळलेले संकट म्हणजेच श्री सद्गुरु कृपा. सत्यामुळे डोळ्यात पाणी येऊ शकते, पण त्याचे चांगले परिणाम भविष्यात नक्की मिळतात. माणसं चुकीची नसतात, त्यांच्या आयुष्यात काही गोष्टी चुकीच्या घडतात, पण त्या बदलणे तुमच्याच हातात असते. सत्यावर चालत राहा आणि आनंदी राहा. हजारो माणसे आयुष्यात मिळतील, पण हजारो चुका माफ करणारे आईवडील मात्र पुन्हा कधीच मिळणार नाहीत. गरज संपली की विसरणारे इथे फार असतात, पण गरज नसताना देखील आपली आठवण काढणारे फारच कमी असतात. हार आणि जीत तुमच्या मानण्यावर असते. मानलं तर हार आहे आणि ठरवलं तर जीत आहे. संधी मिळत नाही तर ती मिळवावी लागते. तुम्ही जितके कठीण काम कराल तितकेच यश तुमच्या मागे येईल. समजावण्यापेक्षा समजून घेण्यातच खरी परीक्षा असते, कारण समजावण्यासाठी अनुभवाचा कस लागतो आणि समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. लोक नावं ठेवतच राहणार, पण ठेवलेल्या नावाचा ब्रँड बनवता आला पाहिजे. पोटात गेलेले विष एकाच व्यक्तीला मारते, परंतु कानात गेलेले विष अनेकांना मारून टाकते. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजवत राहिल्या पाहिजेत. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. हसत राहिलात तर पूर्ण जग आपल्या सोबत आहे, नाही तर डोळ्यातील अश्रूंनाही डोळ्यात जागा मिळत नाही. अडचणींचा काळ आणि संकटांचा काळ हा तुम्हाला घडवण्यासाठीच आलेला असतो. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या अडचणींच्या आणि संकटांच्या काळातून बाहेर पडता तेव्हा एक मौल्यवान चमकणारा हिरा होऊन तुम्ही बाहेर पडत असता, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणूनच या संकटांकडे आणि अडचणींकडे सकारात्मक पद्धतीने पहा. संकटात आणि दुःखात देखील आनंदाची अनुभूती करा, सकारात्मक विचारांची अनुभूती करा, तेव्हा या दुःखाचा आणि संकटांचा सामना करण्याचे बळ एकदा एक संत आणि त्यांचे शिष्य एका गावातून दुसऱ्या गावी जात होते. आपल्या शिष्यांना आपल्या बुद्धीचा आणि ज्ञानाचा वापर करून प्रत्येक परिस्थितीला कसं सामोरे जायचं आणि वाईट परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा हे शिकवण्यासाठी संतांनी शिष्यांच्या नकळत मुद्दामच वेळेचे असे नियोजन केले होते की ते सर्वजण रात्रीच्या वेळी जंगलात पोहोचतील. आणि असंच झालं. संत आणि त्यांचे शिष्य रात्रीच्या अंधाराला पार करत रस्ता शोधत चालले होते. घनदाट जंगल, चहूकडे पसरलेला अंधार, किड्यांचा किरकिर आवाज हे सर्व फार भयानक होतं, ज्यामुळे शिष्य अगदी घाबरून गेले होते. संत मात्र अगदी निश्चिंत होऊन आरामात चालत होते. प्रत्येकाच्या हातात एक जाड काठी आणि दुसऱ्या हातात लहानसा कंदील होता. चालता चालता त्यांना एक मोठं झाड दिसलं. संत म्हणाले, आपण आता जरा वेळ इथे विश्रांती घेऊया आणि मग पुढे जाऊया. शिष्य थकले होते, पण त्यांना भीतीही खूप वाटत होती. त्यांना लवकरात लवकर जंगलातून बाहेर पडायचं होतं, पण शेवटी गुरुजींची आज्ञा मानणे आवश्यक होतं. सर्वजण झाडाखाली येऊन बसले. सर्वांच्या कंदिलांमुळे आता भरपूर प्रकाश झाला होता आणि त्यामुळे त्यांची भीती थोडीशी कमी झाली होती. वेळेचा योग्य विनियोग व्हावा म्हणून शिष्य संतांना वेगवेगळे प्रश्न विचारू लागले, ज्यांची उत्तरे संत अगदी सोप्या भाषेत समजावून सांगत होते. एका शिष्याने प्रश्न विचारला, गुरुजी, तुम्ही आम्हाला नेहमीच ही सूचना करत असता की आपल्या बुद्धीचा योग्य वापर करा, म्हणजेच तुम्ही बुद्धिमान बनाल. आता आम्हाला सांगा की आपल्या बुद्धीचा वापर करून आम्ही बुद्धिमान कसे बनू शकतो? एक बुद्धिमान व्यक्ती नक्की कसा असतो? त्याची काय लक्षणे असतात? त्याच्या अशा कोणत्या सवयी असतात ज्या त्याला बुद्धिमान बनवतात? सर्व शिष्यांच्या मनातही हाच प्रश्न होता, म्हणून सगळे अगदी उत्सुकतेने संतांच्या उत्तराची वाट बघू लागले. संतांनी सर्वांकडे बघून एक स्मितहास्य केले आणि उत्तर द्यायला सुरुवात केली. मुलांनो, बुद्धिमान व्यक्ती आपल्या काही विशिष्ट गुणांमुळेच तो बुद्धिमान बनतो. बुद्धी तर आपल्या सर्वांकडेच असते, पण त्या बुद्धीचा विकास करून ज्ञान अर्जित करणारा आणि त्या ज्ञानाचा वापर करून स्वतःचे आयुष्य घडवणारा हाच खरा बुद्धिमान असतो. आज मी तुम्हाला बुद्धिमान व्यक्तीचे 9 गुणधर्म सांगणार आहे, जे तुम्ही सहजपणे आत्मसात करू शकता आणि बुद्धिमान बनू शकता. संतांचे हे शब्द ऐकल्यावर सगळे शिष्य अगदी लक्ष देऊन ऐकू लागले. बुद्धिमान व्यक्तीचा पहिला आणि सर्वात मोठा गुण म्हणजेच त्यांना वेळेचे प्रचंड महत्त्व असते. बुद्धिमान व्यक्ती आपल्या वेळेला नेहमीच महत्त्व देतात. आपला वेळ कोणत्याही वाईट आणि फालतू गोष्टीवर वाया जाऊ नये म्हणून याची ते फार खबरदारी घेतात.
आणि इतकंच नाही तर आपल्या फालतू वेळेलाही ही लोक उपयोगात आणतात. ही लोक सर्वात आधी तीच कामे करतात जी सर्वात जास्त महत्त्वाची असतात. त्यांना या गोष्टीची जाणीव असते की आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच ते प्रत्येक क्षणाचा उपयोग करून घेतात. वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही आणि निघून गेलेली वेळ ही कधीच परत येत नाही आणि ज्या व्यक्तीला हे समजते तो कधीच वेळ वाया घालवत नाही. बुद्धिमान व्यक्तीचा दुसरा गुण, आपल्या शारीरिक आणि मानसिक ऊर्जेचा योग्य वापर करणं. बुद्धिमान व्यक्ती वेळेप्रमाणेच आपल्या ऊर्जेचाही योग्य वापर करतात. ही लोक बोलणे कमी आणि काम जास्त या तत्वावर काम करतात. म्हणजेच बुद्धिमान व्यक्ती उगाच बोलत बसण्यात किंवा फालतू गोष्टींवर चर्चा करण्यात आपली ऊर्जा वाया घालवत नाहीत. एवढंच नाही तर बुद्धिमान व्यक्ती आपले काम पूर्ण झाल्यावरच त्याच्याबद्दल लोकांना सांगतात. काम सुरू करायच्या आधीच त्या कामाची सगळीकडे वाच्यता करत नाहीत. रिझल्ट काय असेल याची काळजी बुद्धिमान लोकांना नसते. रिझल्टपेक्षा त्यांना काम करण्यात जास्त आनंद मिळतो. ही लोक कारण नसताना दुसऱ्यांच्या भानगडीत पडून आपली मानसिक शांती कधीच भंग करत नाहीत. अशा प्रकारे त्यांच्या वेळेचा आणि ऊर्जेचा योग्य ठिकाणी वापर झाल्याने त्यांच्याकडे योग्य दिशेने विचार करण्याची भरपूर ऊर्जा असते, जी त्यांना प्रगती करण्यास मदत करते. बुद्धिमान व्यक्तीचा तिसरा गुण, ही लोक नेहमीच काही ना काही नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतात. ही लोक जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात राहण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून त्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यातून काहीतरी नवीन शिकता येईल. ही लोक दुसऱ्या लोकांच्या यशापासून प्रेरणा घेतातच, याशिवाय त्यांच्या अपयशापासून सुद्धा नवीन काहीतरी शिकत असतात. ही लोक दुसऱ्यांच्या चुकांमधून शिकतात. त्यांना हे चांगलं ठाऊक असतं की कोणत्याही क्षेत्राचा यशस्वी व्यक्ती त्यांना त्या गोष्टी शिकवू शकतो ज्या स्वतःहून शिकायला कदाचित खूप वर्ष लागू शकतात, आणि हीच गोष्ट त्यांना लवकर यश मिळवून देते. बुद्धिमान व्यक्तीचा चौथा गुण, बुद्धिमान व्यक्ती आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट दुसऱ्यांना कधीच सांगत नाही. बुद्धिमान लोकांना बरोबर माहीत असतं की कोणाला कोणती गोष्ट सांगायची आहे आणि कोणाला कोणती गोष्ट सांगायची नाही. या उलट काही लोक आपली, आपल्या घरातील लोकांची, आपल्या मित्र नातेवाईकांची, इतरही काही अत्यंत आवश्यक गोपनीय गोष्टीही अगदी सर्वांना सांगत फिरतात. वेळेप्रसंगी दुसरे त्यांच्या या सवयीचा आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टींचा गैरफायदाही उचलतात. बुद्धिमान व्यक्ती कधीच असं करत नाहीत, त्यामुळे त्यांना आणि त्यांच्या आत्मसन्मानाला कधीच हानी पोहोचत नाही. बुद्धिमान व्यक्तीचा पाचवा गुण, ही लोक खूप बुद्धिनिष्ठ असतात. बुद्धिमान लोक कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेताना खूप विचारपूर्वक आणि सविस्तर माहिती मिळवूनच घेतात.
घाईघाईत कोणताही निर्णय घेत नाहीत आणि पूर्ण तपास केल्याशिवाय कोणत्याही निष्कर्षावर ते पोहोचत नाहीत. ते कोणाच्याही बोलण्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत नाहीत, तर फक्त स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेल्या आणि स्वतःच्याच कानांनी ऐकलेल्या गोष्टींवर नेहमी विश्वास ठेवतात. त्यामुळे ह्या लोकांना शक्यतो कोणी फसवू शकत नाही. बुद्धिमान लोकांचा सहावा गुण, त्यांचा स्वतःवर जबरदस्त विश्वास असतो. आत्मविश्वासाने भरलेल्या माणसाला कोणीही खाली पाडू शकत नाही. त्यांचं स्वतःवर आणि आपल्या भावनांवर नियंत्रण असतं. यशस्वी झाल्यावर त्यांच्या डोक्यात हवा जात नाही. याशिवाय आयुष्यात मिळालेल्या अपयशालाही ते हसून स्वीकारतात आणि जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहतात. ते आपल्या अपयशापासून विचलित न होता त्यांच्यापासून शिकायचा प्रयत्न करतात. आपण कुठे आणि कसे चुकलो आहोत हे लक्षात घेऊन चुकांना दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या चुकांची पुन्हा कधीच पुनरावृत्ती करत नाहीत. बुद्धिमान व्यक्ती आपल्या चुकांची जबाबदारी स्वतः स्वीकारतात आणि कधीच दुसऱ्यावर दोषारोपण करत नाहीत. त्यांची हीच सवय त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचायला मदत करते. बुद्धिमान लोकांचा सातवा गुण, हे लोक बोलताना खूप सांभाळून बोलतात. बुद्धिमान लोक आपल्या शब्दांचा प्रयोग फार काळजीपूर्वक करतात. त्यांना चांगलं माहिती असतं की कसं, काय, कुठे आणि किती बोलायला पाहिजे, कधी बोलायचं आणि कधी शांत राहायचं हे त्यांना बरोबर कळतं आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यात समस्या कमी येतात. मोठी लोक नेहमी हेच सांगतात की जिभेवर ताबा मिळवला की आपल्या जीवनातील बऱ्याच समस्या कमी होतात. बुद्धिमान व्यक्ती गरजेपेक्षा जास्त कधीच बोलत नाहीत. संवाद करताना समोरच्या व्यक्तीलाही ते बोलायची संधी देतात, ना की फक्त स्वतःच बोलत बसतात. समोरच्याचं बोलणं सुद्धा संयमाने ऐकून घेतात, म्हणूनच लोक त्यांना आदर देतात. बुद्धिमान लोकांचा आठवा गुण, त्यांच्यामध्ये खूप कुतूहल असतं. बुद्धिमान व्यक्ती लहान मोठ्या प्रत्येक गोष्टीचा खोलवर जाऊन अभ्यास करतात. ते संकोच न करता प्रश्न विचारतात आणि जोपर्यंत प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तोपर्यंत ते प्रयत्न करतात. हे का आहे, कसं आहे, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात असतात, ज्यांचं उत्तर शोधून काढण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात आणि त्यांच्या या सवयीमुळे त्यांच्या ज्ञानात निरंतर वाढ होत असते, जी त्यांना यशाकडे घेऊन जाते. पुढे संत आपल्या शिष्यांना म्हणतात, आता शेवटचा गुण ऐका आणि मग मला सांगा तुम्हाला काय समजलं. शेवटचा गुण आहे, बुद्धिमान व्यक्ती निर्भय, आणि धाडसी स्वभावाचा असतो. निर्भय आणि धाडसी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सांभाळून घेतो. परिस्थिती कितीही प्रतिकूल असो तरी तो आपल्या बुद्धीचा वापर करून मार्ग शोधतो. ह्या जगात प्रत्येक समस्येवर समाधान आहे या गोष्टीवर त्याचा पूर्ण विश्वास असतो. अंधारातही आशेची एक किरण लपलेली असते हे लक्षात ठेवून तो कोणताही धोका पत्करायला तयार असतो. परिस्थितीशी लढण्यासाठी त्याच्याजवळ काय नाही याचा विचार करण्यापेक्षा त्याच्याजवळ सध्या काय आहे याचा तो विचार करतो आणि त्याला मार्गही सापडतो. आता आपण या जंगलात चालत असताना तुमच्या सर्वांच्या मनात भीती होती, पण तुम्ही हा विचार नाही केला की आपण एकटे नाही आहोत, तर आपण एकूण 6 जण आहोत. शिवाय आपल्याजवळ काठी आणि कंदील म्हणजेच आपल्याजवळ आग आहे. त्यामुळे कोणत्याही प्राण्याला आपल्यापासून लांब ठेवण्यात मदत करू शकतो. हा विचार केला असता तर घाबरण्याचं कारणच नव्हतं. आता सर्व शिष्यांना समजलं होतं की बुद्धिमान व्यक्ती नक्की कोण असतो आणि त्याचे कोणते गुण असतात. जय जय रघुवीर समर्थ.